विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण या ठिकाणी एक छानसा विज्ञानाचा प्रयोग बघणार आहोत आणि प्रयोगाचे नाव आहे की ज्वलनासाठी ऑक्सिजन वायू मदत करते. बघा, कोणती वस्तू जळते तर ती जळण्यासाठी वातावरणात जे काही वायू आहेत त्या वायूंपैकी ऑक्सिजन हा वायू त्या ज्वलनासाठी मदत करत असतो. आणि सगळ्यांना माहिती आहे की आपल्या वातावरणामध्ये बरेच प्रकारचे वायू आहेत, त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचं आहे?
नायट्रोजन.
नायट्रोजन. आणि नंबर दोन ला येतं मग तो म्हणजेच आपला प्राणवायू.
ऑक्सिजन.
किती टक्के? एकवीस टक्के.
एकवीस एकवीस टक्के.
किती टक्के? आणि तो ऑक्सिजन ज्वलनासाठी मदत करतो. त्यासाठी एक छोटासा प्रयोग आपण बघणार आहोत. सर्वप्रथम बघूया की या प्रयोग करण्यासाठी हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागतात. तर सर्वप्रथम आपण काचेचा एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक घेतलेला आहे मेणबत्ती, आणि मेणबत्ती जळवण्यासाठी किंवा जाळण्यासाठी आपण घेतलेला आहे माचीस.
माचीस.
ओके, तर कशा पद्धतीनं ऑक्सिजन वायू मदत करते हे बघण्यासाठी सर्वप्रथम आपण माचीसने मेणबत्ती पेटवून घेऊया. या पद्धतीने बघा, मेणबत्ती या ठिकाणी पेटवून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला मेणबत्ती दिसत आहे आणि मेणबत्ती जळत आहे. आता जळत आहे का बरं जळत आहे? कारण तिला पेटवलाय आणि तिला एका वायूची मदत मिळत आहे जळण्यासाठी, आणि तो वायू म्हणजे कोणता? ऑक्सिजन. पण आता मी काय करणार आहे, या ठिकाणी माझ्या हातात एक ग्लास आहे, त्या ग्लासला मी या ठिकाणी उलट टाकतोय. उलट टाकल्यानंतर काय बघ दिसतंय बघा. बघा थोडंसं आपल्याला चेंजेस होताना लक्षात येते. काय झालं? मेणबत्ती विजली. बरं, मेणबत्ती एका वेळेस विजली का?
नाही.
नाही. का बरं एका वेळेस विजली नाही?
ऑक्सिजन वायू कमी कमी होत गेला.
आपण प्रयोगाचे निरीक्षण केलंय. सुरुवातीला म्हणजे मेणबत्ती पेटत होती, मग आपण काय केलं, त्याच्यावर ग्लास झाकला, उघडा, त्याच्यानंतर आपल्या लक्षात आलं की मेणबत्ती विजली. मेणबत्ती एका वेळेस नाही विजली, मेणबत्ती हळूहळू विजत गेली. का बरं हळूहळू विजत गेली असेल?
ऑक्सिजन कमी होत होत गेला.
यस, कारण त्या ग्लासमध्ये जेव्हा आपण ग्लास उलटा केला तेव्हा त्या ग्लासमध्ये पण ऑक्सिजन होतं, काहीतरी प्रमाणात थोडं जरी असेल तरी तो ऑक्सिजन होता, आणि थोडा ऑक्सिजन असेपर्यंत त्या ठिकाणी ती जळत राहिली. आणि जेव्हा जळलं तेव्हा त्या ऑक्सिजन वायू परावर्तित मध्ये बदलला आणि त्याचं रूपांतरण कार्बन डायऑक्साईड मध्ये झालं. कसं झालं? Carbon Dioxide मध्ये झालं.
Carbon dioxide.
आणि कार्बन डायऑक्साईड कार्बन डायऑक्साईड हे जे वायू आहे हे वायू जळण्याला मदत करत नाही, तर ती विझवण्याला मदत करते. म्हणून तुम्ही बरा बऱ्याच ठिकाणी बघितलेलं असेल, आग विझवताना ते अग्निशामक जे यंत्र वापरतात सिलेंडरचं, आणि त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडच असतो.
Carbon dioxide
काय असतो? Carbon dioxide.
carbon dioxide.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणतीही वस्तू ज्वलनासाठी कोणती वायू मदत करत असते? ऑक्सिजन. आणि विझवण्यासाठी कोणती वायू मदत करते? आणि